केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला असून या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी 10 मोठ्या घोषणा करण्यात आल्या. पहिली मोठी घोषणा म्हणजे प्रधानमंत्री अन्नधान्य योजना जाहीर केली असून सरकार ही योजना राज्यांसोबत चालवणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना मदत मिळणार असून याचा देशातील 100 जिल्ह्यांना फायदा होणार आहे. भाजीपाला आणि फळांचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी राज्यांसोबत योजना आणणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. डाळींमध्ये आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी 6 वर्षांच्या मिशनची घोषणा करण्यात आली असून पुढील 6 वर्षे मसूर आणि तूर या डाळींचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांवरील रासायनिक खतांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी सरकारने मोठं पाऊल टाकलं आहे. या अंतर्गत आसाममध्ये युरियाचा नवा प्लांट सुरू होणार आहे. सरकारने किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाख रुपये केली असून शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिले जाणार आहे. याचसोबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयांचे पॅकेजही दिले जाणार आहे. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी 5 वर्षाचे मिशन आखण्यात आले असून यामुळे देशातील कापड व्यवसाय मजबूत होईल. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयांचे पॅकेजही दिले जाणार आहे. बिहारच्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन केले जाणार आहे. याचा फायदा लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होईल. मच्छीमार आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. व्यवसायासाठी सरकार 5 लाख रुपयांपर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. धनधान्य योजनेअंतर्गत नाफेड आणि NCCF शेतकऱ्यांकडून डाळ खरेदी करणार असून या योजनेतून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा आहे.